नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला दिवाळीचा आणखी एक पदार्थ बनवूयात जो तुमचाही राहिला असेल नक्कीच. तर आपण बनवतोय आज खाजे. Khaja बनवायचा आहे आपल्याला दिवाळीसाठी स्पेशल असा. तर Khaja बनवण्यासाठी आपल्याला बघा इथं मैदा घ्यायचा आहे. पाव किलो मैदा घेतलेला आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. अडीचशे ग्रॅमच घेतलेली आहे साखर. इथं तूप घेतलेलं आहे मी, तूप आपल्याला लागणार आहे. तर हे एवढं साहित्य दोन तीन वस्तू लागतात आणि मस्त असा Khaja होतो. अगदी विकतचा आणतो ना त्याच्यापेक्षा भारी होतो आणि खूप वेळ पण लागत नाही. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण मैदा आहे तो चाळून घ्यायचा आहे. तर बघा इथं मैदा आहे तुम्ही परातीत काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण पहिल्यांदाच मीठ घालूया थोडंसं. चवीला मीठ घालतो ना तेवढं घालायचं आहे फक्त. गोडामध्ये आपण जसं मीठ वापरतो ना तेवढंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. त्यानंतर आपण घालायचं याच्यामध्ये तूप. तूप किंवा तेल तुम्ही दोन्हीपैकी एक घालू शकता. असं काही तूपच घातलं पाहिजे असं काही नाही. तर तीन चमचे मी तूप घालणार आहे. तूप थोडं वितळून घेतलं आहे बघा मी इथं. पहिल्यांदा ते मिक्स करून घेऊया म्हणजे आपल्याला अंदाज येईल. पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे हे. तर ह्याप्रमाणे आपण तूप चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी करत सॉफ्ट असा डो करायचा आहे तयार. म्हणजेच जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसंच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर अगदी मळायचं नाही काही. तर बघा इथं आपण सॉफ्ट असा डो किंवा पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे एक पंधरा मिनटासाठी तरी आपण हे झाकून ठेवायचं किंवा मुरण्यासाठी ठेवायचं आहे. हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे पंधरा मिनटं, झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. तर बघा गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे मी आणि ही साखर आहे ती बघा एक वाटी आहे. पाव किलोचं जी एखादी वाटी असेल, पातेलं असेल, छोटंसं बाऊल असेल तर तो घ्यायचा आहे आणि त्याच्या अर्धा आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे एक वाटी साखर होती तर अर्धी वाटी पाणी घालणार आहे. गॅस आता थोडा मोठाच करायचा आहे. साखर वितळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर घालू शकता किंवा मग इसेन्स घालायचा असेल इसेन्स घालू शकता. तर मी इथं व्हाईट रोजचं इसेन्स आहे ते घालणार आहे दोन ड्रॉप.
केवडा इसेन्ससुद्धा वापरू शकता तुम्ही. आणि काहीच नाही तर मग वेलची पावडर घालायची आपली एक चमचाभर. गॅस मोठाच आहे. आपल्याला याचा एक तारी पाक करायचा नाही आहे, एक तारीला थोडासा कमी पाक करायचा आहे आणि एक तारीच्या पुढचं एक तारी करायचा आणि एक तारीच्या पुढचा तर करायचाच नाही आणि त्याच्यापेक्षा कच्चा पण करायचा नाही, कारण जर कच्चा केला ना तर खाजा आहेत ते मऊ पडतील अगदी आणि टिकणार पण नाहीत. आणि जर खूपच अगदी कडक पाक केला, एक गोळी किंवा एक तारा तारच्या पुढचा पाक केला ना तर खाजे आपले साखरेत मुरणार नाहीत आणि कडकसुद्धा होतील. हे बघा आता गॅस आपल्याला बारीक करायचा, बारीक म्हणजे मीडियम ठेवायचा. इथं आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, एक चार थेंब, म्हणजे त्याच्यावरती साखर जमा होत नाही. खाजे थंड झाल्यानंतर बघा साखर जमा होते, ती होत नाही. तर बघा इथं मी आता थोडासा पाक घेतलेला आहे हातावरती, पण हे बघा फक्त चिकट झालेलं आहे, थोडासा आणखी होऊ द्यायचा, हलकीशी तार आली पाहिजे. तर बघा ही तार अशी अर्धवट व्हायला लागलेली आहे. तर बघा आपल्याला पाहिजे तशी तसा पाक झालेला आहे तयार. अशी अर्धवट आपल्याला तार तुटली पाहिजे. चला तर पाक आपला तयार झालेला आहे आणि पीठ पण आपलं भिजलेलं आहे छान. आपण आता साठा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं बघा चार चमचे मी तूप घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण तीन चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घालायचा आहे. तर मी अंदाजे घालते, मी कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे, तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. तर बघा हे पीठ आहे, ह्याचे आपण समान भाग करायचे, समान आपल्याला पोळ्या करायच्या आहेत त्याच्या तयार, एक मापाच्या करायच्या. तर बघा ह्याचे समान अशा आपण पाच भाग केलेले आहेत आणि आता ह्याच्या पाच चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत.
एकदम पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची. थोडासा मैदा घ्यायचा आहे आपल्याला, कोरडा मैदा लागतो थोडासा. तर तर बघा एकदम पातळसर अशी आपण चपाती लाटून घेतलेली, काढून ठेवूया आपण. बाकीच्या चार आहेत त्या आपण अशाच लाटून घेऊया. चला तर आपल्या पाचही पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण साठा लावून घ्यायचा याच्यावरती. तर पाचही पोळ्यांचा आपण एकदमच एक लेअर करून घेणार एकावरती एक. जर तुम्हाला तीन तीन पोळ्यांचा एक करायचा असेल लेअर तर करू शकता, पण मी पाचही पोळ्यांचा तर एकच करणार आहे लेअर. ह्याच्यावरती आपण मैदा थोडासा घालायचा असं साठा लावल्यानंतर. ह्यालाही साठा लावूया. शेवटच्या पोळीला सुद्धा आपण साठा आणि असा मैदा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, रोल करून घ्यायचा आहे याचा. तर बघा असा शेवटी मात्र आपण थोडंसं पाणी लावायचं इथं. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही खाजे कापू शकता, असं लहान मोठ्या आकाराचे.
आता आपण हे आहेत पेढे केलेले आहेत किंवा खाजे कापून घेतलेले आहेत, एका याच्यामध्ये काढायचे आहेत बाउलमध्ये. तर बघा इथं काय करायचं आपल्याला, हे खाजा आहेत हे बघा ह्या पद्धतीनं हलकेसे याला प्रेस करायचं असं. एकतर तुम्ही लाटू शकता, थोडंसं लाटून घेऊ. तर हे हलकंसं असं लाटायचं आहे आपल्याला, ठेवून द्यायचं आहे. हे पण थोडंसं प्रेस करायचं आहे, हलकंसं लाटायचं आहे. तर बघा असे खाजा आपण थोडेसे प्रेस करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल आपल्याला अजिबात गरम नको आहे. गॅस मी बंदच केलेला आहे, थोडंसं गरम वाटलं मला तेल. पलटी करून घेऊया आता. चांगलं पलटी करत करत आपण त्याला श छान असं तळून घ्यायचं आहे कलर. तर बघा आपले खाजे मस्त तळले गेलेले आहेत आणि छान कलर आलेला आहे. काढून घेऊया आता. असा कलर पाहिजे आपल्याला. मीडियम टू स्लो गॅस करून आपण तळून घ्यायचं आहे त्याला. इकडे जर पाक थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्यायचा आहे. चला.
तर बघा ते खाजे तळले जात आहेत तोपर्यंत हे खाजे आहेत आपण ते ह्या पाकामध्ये घालूया, म्हणजे आपली दोन्ही कामं होत आहेत. खाजे तयार झालेले आहेत आपले, मस्त झालेले आहेत बघा. ह्याच्यावरती आपण थोडेसे असे डेकोरेशन म्हणून पिस्ते घालायचे, हे काय राहत नाही त्याच्यावरती, पण आपल्याला फोटो वगैरे काढायचे त्यामुळं हे घालायचे. तुम्ही खाण्यासाठी करताय तर आपण हे असलं काही घातलं नाही तरी चालतं, फक्त छान दिसावं म्हणून मी आपलं हे ठेवते. चला बघा तर कशी वाटली रेसिपी सांगा, आवडली का ते सांगा. हे बघा हे आपले खाजे आहेत तयार, मस्त असे लेयर्सवाले खाजे झालेले तयार. प्रत्येक खाजा हा मस्त झालेला आहे बघा. हे बघा खूप सुंदर झालेला आहे आणि कुठेही साखर जमा नाही काही नाही. आता थोडं थंड झालेलं आहे ते आणि साखरेत आपण त्याला डीप करून घेतलेलं आहे. हे बघा मस्त अगदी सगळे खाजे सुंदर झालेले आहेत अगदी. हे बघा खूप छान झालेले आहेत. तर बघा कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि पटदिशी करून घ्या, दिवाळी चालू आहे, पटदिशी होते, एकटेसुद्धा करू शकता तुम्ही, इतके झटदिशी होते आणि मस्त खायला तर एकदम मस्त लागते. हे बघा दिवाळीचा हा पण नवीन पदार्थ जर ताटात ठेवला तर छानच आपल्या ताटाची तर शोभाच वाढणार आहे, मस्त दिसणार आहे आणि खायला तर एक नंबर लागणार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली असेल तर पटदिशी लाईक करून घ्या, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.